सिमेंट कंपनीच्या व्यवस्थापकांचा
निषेध असो. व्यवस्थापकाला डस्टचं प्रदूषण फार वाढत आहे, ते बंद करण्याकरिता आम्ही एक विनंती निवेदन देण्याकरिता आलो असता या कंपनीतले मॅनेजमेंटचे माननीय देवेंद्रजी सिंग साहेबांना फोनद्वारे चर्चा केली, परंतु त्यांनी कोविडचा आता प्रादुर्भाव असल्यामुळे फॅक्टरीमध्ये अलाउड नाही, तुम्ही माणिकगड गेटवरच तुम्ही निवेदन द्या, आम्ही काय ते बघून घेऊ, अशा प्रकारचं आम्हाला उत्तर दिलं. आणि सदरचं निवेदनची कापी माननीय अध्यक्ष, नगराध्यक्ष तथा मुख्याधिकाऱ्यांनी दिलं आहे. मागील आठ दिवसापासून डस्टचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यातला सर्वात मोठा फटका जर बसत असेल तर शाही शांती टीचर कॉलनीमध्ये बसत आहे. आज आमच्या तेथील लोकांच्या आरोग्याचे फार धोक्यात आलेले आहे. श्वासाचा, फुफ्फुसाचा, डोळ्याचा, त्वचेचा असे रोग वाढत आहे. अनेक लोक त्यापासून त्रस्त झालेले आहे. घराच्या छतावर डस्टाचं प्रमाण खूप मोठं साचलं आहे, त्यामुळे कुठे कडधान्य किंवा कुठे कपडेसुद्धा सुकवणे फार कठीण झाले आहे. आमच्या मालकीच्या चारचाकी व दोन चाकी वाहनेसुद्धा पूर्णतः खराब झालेली आहे आणि आमचे पूर्ण आरोग्य धोक्यात आलेले आहे. त्याकरता त्या कंपनींना आम्ही विनंती केली आहे की सदर ह्या डस्ट प्रादुर्भाव डस्टचा प्रा प्रादुर्भाव बंद करावा, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू, अशा प्रकारचं आम्ही आज निवेदन दिलेलं आहे.
या क्षेत्रामध्ये सर्वात जास्त प्रदूषण करणारी कंपनी म्हणून माणिकगड सिमेंट कंपनी ही या प या परिसरात प्रख्यात अशी कंपनी आहे. या कंपनीने मागील काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात या शहरामध्ये धुळीचं साम्राज्य निर्माण केलं आणि त्याचा सर्वात जास्त फटका हा माणिकगड कंपनी लगत असलेल्या साई शांती नगर टीचर कॉलनी या प्र प्रभागाला सगळ्यात जास्त फटका बसला आहे आणि तेथील जनता त्रस्त आहे. सकाळी फिरणं मुश्किल होत आहे, घराच्या बाहेर पडणं मुश्किल होत आहे. सकाळी उठल्याबरोबर बायांना झाडू मारण्याचा कार्यक्रम इथं राबवावा लागत आहे. खूप त्रासलो आहोत आम्ही, आमचं आरोग्य धोक्यात आलं आहे, आमचा जीव धोक्यात आला आहे आणि या सर्वाला कंटाळून आम्ही शेवटी या डस्ट नियंत्रणात आणण्यासाठी माणिकगड सिमेंट कंपनीच्या व्यवस्थापकांना एक निवेदन देऊन हे प्रदूषण, हे डस्ट सोडवण्याचा जो तुम्ही एक कलमी कार्यक्रम राबवला आहे तो थांबवावा, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन करून आम्हाला न्याय मागल्याशिवाय दुसरा उपाय नाही. धन्यवाद.
माणिकगड सिमेंट कंपनी सर्वसामान्य नागरिकांना पी सी सर्टिफिकेट मागते, पण स्वतः मात्र प्रदूषण करत आहे. बऱ्याच दिवसापासून या कंपनीने डस्ट सोडण्याचे सत्र सुरू केलेले आहे. मागील आठ दिवसापासून या कंपनीने अ, खूप डस्ट सोडलेला आहे. रात्री नऊ वाजतानंतर घरात अ, घराबाहेर निघणे मुश्किल झालेले आहे. सर्व कॉलनीतील, टीचर कॉलनीतील नागरिकांनी याबद्दल अ, निवेदन देण्याचे ठरवले आणि म्हणून आम्ही सर्वांनी या या ठिकाणी आम्ही जमा झालेलो आहोत. आज अ, या कंपनीकडून कोणत्याही प्रकारचे सुविधा उपलब्ध क- करण्यात येत नाही, परंतु डस्ट मात्र खूप सोडण्यात येतो आहे. या डस्टचा थर साचलेला असतो घरावर. दर दररोज सकाळी हेच काम करावे लागते. उठल्याबरोबर सर्व नागरिकांना डस्ट साफ करणे आणि धु धुवून काढणे घर याशिवाय दुसरा पर्याय नाही. तरी या कंपनी तात्काळ हा डस्ट बंद करावा, अन्यथा आम्हाला आंदोलन करावे लागेल. धन्यवाद.